हॅलो मित्रांनो, आज आपण चाललोय यात्रा बघायला. बबड्या खुश आहे, किती धिंगाणा चाललाय बघा. तर बघूया चला.
तर तीन टाकीपाशी मेला लागला होता. तर babudi म्हटली जायचं, तर म्हणलं मग चला. आलो मेल्यात. गौरीला म्हटलं कुठल्या राईडवरती बसायचं बघून घ्या बाबा, काय काय खरेदी करायचं आत्ताच ठरवा, परत धिंगाणा नको. तर आतमध्ये आलो तर राईड एवढ्या काय मोठ्या नव्हत्या, बारक्या बारक्याच होत्या. बारक्या बारक्या होत्या म्हणून बबडीला म्हटलं तुला कुठं बसायचं आहे? तर babudi पहिल्यांदा कन्फ्यूज होती. परत म्हटले तिकडं बसायचं आहे. तिकडं बसायचं म्हटलं तर बघतोय तर काय तिकडं आगीन गाडी होती. बरं बबडीला म्हटलं चल आगीन गाडीत बसवूया. आगीन गाडीत बसायच्या आधी गौरी म्हटली तिला नंतर नादवा, आधी आपण डायनोसॉरच्या राईडमध्ये बसूया. बारकेपणी कधी असल्यात बसलो नाही, कारण की ती बारकं वाटायचं. आता मोठ्यापणीत बसायला लागतंय का तर पिल्ल्यामुळं. त्यामुळं म्हटलं बाबा चला बसूया. ड्रायव्हर सीटवर बसल्याची मजाच वेगळी, कारण की आपणच चालवतो असं वाटतं. पाठीमागं जनता सेल्फ्या बिल्फ्या काढत होती, babudi हाय हाय करत्या, असं नुसतं धिंगाणा इकडून तिकडून आरडा वरडा. पाठीमागं पब्लिक इकडून ओरडत होतं तिकडून ओरडत होतं. त्यामुळे म्हटलं कधी संपतं या. तर म्हटलं चालू ह्याच्यावरच आपण एखादं व्हिडिओ बनवू. तर व्हिडिओ बनवायला लागलो. व्हिडिओ बनवायला लागलो तर मग हे झाल्यानंतर babudi म्हटले मला कारमध्ये बसायचं आहे. बारकेपणी आम्हाला बसवलं नाही ह्याच्यात, कारण की ते आमच्या वेळी लई कमकुवत असायचं पाळणं असलं कार गाड्या, आणि मोठ्यापणी बसू शकत नाही, हेच बॉम्ब झाले. त्यामुळे बबडीला म्हटलं तूच बस आपली, तुझी हौस ती माझी हौस. त्यातनं बसून झाल्यानंतर गौरी म्हटली मला जरा चाप फाण्या बिन्या घेऊ दे. म्हटलं चला तू घे बाबा, आम्ही बघ तुझ्या मागणे होतो, तू घे काय काय घ्यायचं. तर बबुडीने लगेच हात घातला आणि पॉपेट काढलं. बबुडीने पॉपेट गावलं, babudi खुश. त्याला काय तेवढंच पाहिजे. बाहेर तर बघितला ऊट.